माऊलींच्या पालखी सोहळ्यात अग्निशमन दलही महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. आळंदी ते पंढरपूर प्रवासात वारकऱ्यांच्या सेवेत ही मंडळी दंग असते. या सगळ्याविषयी माहिती सांगितली आहे पुणे अग्निशमनचे प्रभारी अधिकारी कैलास शिंदे यांनी.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माऊलींचा पालखी सोहळा हा आता त्याच्यातली जी संख्या आहे, मग ती वारीतल्या लोकांची संख्या असेल, दिंड्यांची संख्या असेल, ही प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे जबाबदारी आहे. अ, तीन जिल्ह्यामधून पालखी सोहळा जातो, पुणे, सातारा आणि सोलापूर. आणि या तीनही जिल्ह्यांमधला जो प्रशासन आहे त्या प्रशासनावर या सगळ्याची जबाबदारी असते. याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं प्रशासन जर जे असेल तर तो आहे अग्निशमन विभाग. या अग्निशमन विभाग म, चे जे अधिकारी आहेत त्यांना सतर्क राहावं लागतं, कारण कोणत्याही क्षणी कोणत्याही पद्धतीची आपत्कालीन व्यवस्था किंवा आपत्कालीन स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याला जर तोंड द्यायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांना हजर राहावं लागतं. आत्ता माझ्यासोबत अग्निशमनचे अ, प्रभारी अधिकारी कैलास शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी कडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. जय हरी विठ्ठल. सगळ्यांना अ, सगळ्यांना पाहून खूप आनंद झाला. तुम्ही आता खरं तर सेवेमध्ये आहात आणि अ, आत्ता जो आळंदी हा वारी सोहळा सुरू आहे त्याच्यामध्ये सेवा देत आहे. अ, कुठून कुठपर्यंत तुम्ही ही सेवा पुरवता आणि तुमचा विभाग कुठला मर्यादित आहे?
आपण एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला आळंदीपासून पुण्यापर्यंत आणली पालखी, तिथं मुक्काम केला आणि एकवीस एकवीस ते बावीस बावीस ते परत चालू झाला प्रवास. आळंदी आपलं प पुणे ते पंढरपूरपर्यंत आम्ही सगळे हे करतो आणि भाविकांची सेवा करतो की जेणेकरून एखाद्या गर्दीमध्ये एखाद्याला चक्कर येते, एखादा बेशुद्ध होतो, त्यावेळेस माझे जवान आणि आम्ही पळत घेऊन त्याला हवेमध्ये नेऊन ॲम्ब्युलन्स एकशे आठ बोलून त्याचं व्यवस्थित हे करतो. आम्हाला त्याच्यामध्ये सेवा करायचा संधी मिळते आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला पण तेवढाच व्यवस्थित जेवणाचं हे सगळे विचारतात, माऊली जेवायचं आहे का, माऊली जेवण केलं का, प्रत्येकजण आम्हाला हे विचारत असतो. आणि माऊलींचेच आम्हाला दरवर्षीप्रमाणे दर सालाप्रमाणे आमच्या पुणे अग्निशामक दलातील गाडी पूर्ण आळंदी ते पंढरपूरपर्यंत असते, ती सेवा आम्हाला घडते.
किती जण असतात तुम्ही या सेवेसाठी आणि अ, कशा पद्धतीने रचना करावी लागते, कारण एवढा मोठा जवळजवळ वीस बावीस दिवसांचा प्रवास आहे.
कारण का आम्ही सहा लोक सात लोक प्रशासनाने आपल्याला पैसे दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये जर काही मिळालं नाही तर तिथं आम्ही हॉटेलमध्ये जेवण करून किंवा तंबू घेऊन जिथं सोय नाही झाली त्यात प्रत्येक ठिकाणी सोय होतेच.
आमची. आणि जेवण वगैरे जर नाश्ता नाही झाला तर प्रशासनाने आम्हाला पैसे दिलेले वगैरे आहेत, आम्ही हॉटेलमध्ये नाश्ता करू शकतो.
कसा अनुभव येतो वारीतले एकूणच, कारण एवढ्या वर्षांचा तुम्हालाही अनुभव आहे, आता तुम्ही प्रभारी अधिकारी म्हणून काम करताय, पण कसा अनुभव असतो हा वारीमधला?
एकदम एकदम सुंदर अनुभव आहे, कारण का प्रत्येक गोष्टीला कधी असं अडलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी आम्हाला कुठंतरी मार्ग मिळालेला आहे, कोणतरी मागं आमच्या माऊलीसारखं उभा राहिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी गाडी जाताना येताना कुठं घटना घडली किंवा काय झालं त्यावेळेस पटकन आम्हाला मेसेज मिळताच तिथं पोलीस दल, बाकीचे कर्मचारी हजर होऊन आपले फायर ब्रिगेडचे आम्ही ते व्यवस्थित करतो.
नक्कीच, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि खूप छान माहिती दिलीत. आता तुम्ही बघू शकता कैलास शिंदे सरांचे सगळे जे सदस्य आहेत त्यांच्या टीमचे, हे आत्ता आपल्यासोबत आहेत. आणि देव करो की अशा पद्धतीची कोणतीही स्थिती, आपत्कालीन स्थिती येऊ नये, पण जर ती आलीच तर त्याला तोंड देण्याकरता म्हणून हे आपले सगळे अग्निशमन दलाचे अधिकारी आणि त्यांचे सगळे जे टीम मेंबर्स आहेत हे नेहमी तत्पर असतात, कार्यरत असतात आणि माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं विघ्न येऊ नये याकरता ही सगळी मंडळी काळजी घेत असतात. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.